हॅलो, हाय, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आत्ता मी रिव्ह्यू देते lagananatarhoilchprem या मालिकेच्या आजच्या भागाचा. आजच्या भागाची सुरुवात होते ती पार्थच्या रूममध्ये. पार्थ खूपच अस्वस्थ आणि शांत बसलेला असतो. त्याच्या डोक्यात फक्त काव्याचे विचार चालू असतात. त्याच्यानंतर तिथे त्याची आई येते. त्याची आई आल्यानंतर त्याला विचारते की का रे बाबा, काय झालंय, तू एवढा शांत का बसलाय? आणि तो म्हणतो मी कुठं शांत बसलोय, मी तर आनंदातच आहे, पण तुम्हाला माझ्याकडे पाहायला वेळच नाही, तुम्हाला फक्त तुमच्या सुनेचं कौतुक करण्यासाठीच वेळ आहे, असं तो बोलतो. पण त्याची आई त्याला समजून सांगते की असं काही नाही आहे, काव्या तुझ्यासाठी चांगली आहे, काव्याबद्दल समजून सांगतो. तर काव्याबद्दल समजून सांगितल्यानंतर पार्थही म्हणतो की मी काव्याचे काव्याला काव्याचा जर मी विचार केला तर मला फक्त बाकीच्या होऊन गेलेल्या गोष्टीच आठवतात आणि त्यातून मला फार जीवा तर फारच माझ्या मनाला बसतो. मी तेव्हाच आनंदी राहू शकतो, जेव्हाच मी हसू शकतो, जेव्हा काव्या ह्या घरातून बाहेर जाईल. हे ऐकून त्याच्या आईला खूपच दुःख होतं आणि मग ती त्याला समजून सांगण्याचा परत काव्याविषयी परत समजून सांगण्याचा प्रयत्न करते. आणि इकडे जीवा तर आपली धडपड सोडतच नसतो. जीवा डायरेक्ट वर नंदिनीकडे जातो. नंदिनी त्याला हकलून द्यायचा प्रयत्न करते. तिथं शारदा तिला समजून सांगते, पण नंदिनी तिकडे ऐकत नसते. जीवा फक्त म्हणतो की मी लॅपटॉप चार्जिंगसाठी आलेलो आहे, पण हीच एकच हाताला धरून ती त्याला बाहेरच काढत असते नुसती. मग बाहेर काढत असल्यामुळे मग तो तो काय बाहेर जायला तयार नसतो. शारदा तिला समजून सांगते, जे तुझं आहे तू कधीच नाकारू शकत नाही, तुला ते स्वीकारावंच लागेल म्हणून. आणि त्या दोघांची अशी चटापटी चालू असते, थोडा प्रेमळ संवादही होतो त्यांच्यात. तेवढ्यात तिकडून तो सिक्युरिटी गार्ड आणि बुके घेऊन एक माणूस येतो आणि त्याच्यावर एक चिठ्ठी लिहिलेली असते. चिठ्ठीतही असं लिहिलेलं असतं की जे तुझं जीवानंदिनी, हॅशटॅग जीवानंदिनी, आणि जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच, असं लिहिलेलं असतं. तरी नंतर नंदिनी तो बुके वगैरे घेते आणि जीवाला तिथून हाताला धरून अक्षरशः हकलून देते. मग जीवा जातो. जीवा गेल्यानंतर नंदिनी ह नंदिनी त्याच बुकेसोबत हळूवारपणे त्याच्यावरून हात फिरवते आणि जीवाचा विचार करत बसलेली असते. तिलाही वाटतं की जीवासोबत जावं, पण तिचं मनही एकीकडे खात असतं तिला. त्याच्यानंतर ती जीवाचा विचार करतच तशी बसलेली दाखवलेली आहे. आणि इकडे तर न आपली काव्या जी आहे ती किचनमध्ये मस्त तयार होऊन स्वयंपाक करत असते. स्वयंपाक करत असताना तिने दूधही उकळायला ठेवलेलं असतं. तेवढ्यात तिकडे रम्या पण येते. रम्या सांगते की तुला असं माहिती आहे का, गुरुजींनी सांगितलं की पार्थच्या आयुष्यात दोन लग्न लग्न आहेत म्हणून. तर लगेच ती जी गुरुजींनाही फोन लावते. गुरुजी खरं खरं सांगतात. हे ऐकून काव्याला खूपच धक्का बसलेला दाखवलाय आणि काव्या खूपच मग रडते वगैरे आणि तेवढ्यात दूधही वतू जातं. तर दूध वतू गेल्यानंतर रम्या लगेच म्हणते, बघितलं ना, हा दूध वतू जाणं म्हणजे हा अशुभ शंक अशुभ संकेत आहे. तर आता हे पार्थचं खरंच आहे. आणि तुला गुरुजींचे बाकी तर माहिती आहे ना की जसं आधी फार्म हाऊसचा इन्सिडंट, जीवाला धोका आणि ॲक्सिडेंट, हे सगळं ती त्याला आठवण करून देते. तर जीवा काव्याला हे सगळं खरंच वाटते. मग काव्या गेस्ट रूममध्ये जाते, रडत बसलेली असते आणि जीवाला फोन करून सांगते. जीवा तिला जरा आधार देतो. इथेच हा एपिसोड संपतो. आता नेमकी पुढे पार्थ काव्यासाठी काही करणार का, किंवा पार्थला हे कळल्यानंतर ते पार्थ रम्यासाठी काही ॲक्शन घेणार का? जीव्या तिकडे काय करणार? याचे रोजची रोज अपडेट मिळवण्यासाठी सगळ्या सिरियलचे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.